नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. वळूया आपल्या आजच्या मुख्य बातमीपत्राकडे. बेडग ते नागरगोजेवाडी या रस्त्याचे नव्याने चालू असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे व शासनाने दिलेल्या नियम व अटींचे उल्लंघन करत असल्याचे दिसून येत आहे. कारण या कामामध्ये अनेक त्रुटी आहेतच. कामाच्या अंदाजपत्रकानुसार काम करण्यात आलेले नाही. JSBचे तसेच खडीकरण जाडी कमी केलेली असून रस्ता पुढे करत असताना पाठीमागे मोठमोठाले खड्डे पडत आहेत. यामध्ये डांबर कमी प्रमाणात अथवा वापरलेच नाही असे म्हणले तर वावगे ठरणार नाही. रस्त्याच्या कामाच्या एस्टिमेटप्रमाणे काम करणे बंधनकारक असतानाही संबंधित अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष तर करत नाहीत ना, असा सवाल जनतेतून उपस्थित होत आहे. या सर्व मुद्द्यांचा गांभीर्यपूर्वक विचार करून संबंधित अधिकाऱ्यावर चौकशी करून कडक कारवाई करावी अशी मागणी नागरगोजेवाडी भागातील ग्रामस्थ करत आहेत. धन्यवाद. नमस्कार.